नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अशा घटनांच्या बातम्या ज्या आहेत मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक दिवसापासून जे आहे मुद्दाम मागासवर्गीय लोक असतील, एस सी एस टी कॅटेगरीतील जे लोक असतील त्यांना मुद्दाम टार्गेट केलं जाते आणि त्यांना मारहाण केली जाते असं दिसून येत आहे. सदरील काही दिवसांपासून ज्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. फेसबुकवरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. तो व्हिडिओ कोल्हापूरमधला आहे. कोल्हापूरमधील एका आंबेडकरवादी कार्यकर्त्याला ज्या आहे काही लोकांनी पकडले आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मारहाण केली. त्या प्रकरणाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. ज्या आंबेडकरवादी कार्यकर्त्याला मारहाण केली त्यांचं नाव राहुल कांबळे आहे आणि सदरील व्हिडिओ जो आहे दीपक केदार यांच्या वॉलवरती मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात देखील आलेला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या आहे मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल सुरू असलेल्या वादामध्ये ज्या आंबेडकरवादी त्या तरुणाने ज्या एक भाषण केलं होतं त्यानंतर त्याला ज्या आहे काही लोकांनी पकडलं आणि मारहाण केली, तर तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे.
जाहीर निषेध, या सभेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आणि त्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सदरील व्हिडिओ जो आहे बीडमधील आहे असं सांगितलं जातंय. बीडमधील एका आंबेडकरवादी कार्यकर्त्याने ज्या आर एस एस भाजप प्रणित लोकांनी जी काय संविधान जागर यात्रा काढून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यावरती आवाज उठवत थेट त्या ठिकाणी जाऊन ज्या ठिकाणी सभा चालू होती त्या ठिकाणी जाऊन घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की बीडमध्ये ज्या आर एस एस व भाजपचे लोक जे आहेत संविधान जागर यात्रा काढून दिशाभूल करत आहे. एकीकडे वर्गीकरण क्रिमिनलच्या अटी लागू करायच्या, आरक्षणामध्ये ज्या वर्गीकरण करायचं किंवा आरक्षण कसं संपवलं जाईल याचा कट रचायचा आणि त्यानंतर आम्ही संविधानाचे रक्षक आहोत किंवा संविधान आम्ही कसं वाचवणार अशा गोष्टी दाखवायच्या आणि त्यानंतर संविधान उद्ध्वस्त करायचं आणि नंतर त्यांनी स्वतः पुन्हा एकदा संविधान जागर यात्रा काढायची, म्हणजे हीच लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासारखं करत आहे. त्यामुळे आंबेडकरवादी कार्यकर्ता संतापला. प्रेम कांबळे त्यांचं नाव आहे, ते संतापले आणि त्यांनी थेट भाजपच्या आर एस एसच्या सभेमध्ये घुसून जे आहे त्या ठिकाणी नारे द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी भाजपचा ढोंगीपणा जो आहे समोर काढलेला आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.